मित्रांनो, जीवनात सर्व समस्या संपतील, फक्त रोज गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करा. एक महिना तरी, फक्त 30 दिवस तरी हा अध्याय वाचा. जीवनात ज्या सुद्धा समस्या तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात सुरू आहेत त्या सर्व समस्या संपतील. घरातील वाईट शक्तीचा नाश होतो आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. व्यापार असेल तर व्यापार चांगला चालायला लागतो, प्रगती होते, मुलाबाळांची प्रगती होते, रक्षण होते. एवढी शक्ती, एवढी ताकद या गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये आहे. तुम्ही आज उद्यापासून केव्हापासूनही सुरू करा. रोज सकाळीच हा अध्याय वाचून घ्यायचा आहे, कारण दिवसभरातून आपल्या हातून अपवित्र कामं होतात, आपण शुद्ध राहत नाही. कोणाच्या घरी जाणं, कोणाला भेटणं, स्पर्श करणं किंवा काही खाणं असं येतं. म्हणून सकाळी आंघोळ केल्यानंतर आपण शुद्ध असतो, तेव्हाच हा अध्याय वाचून घेतला तर मग सकाळी दिवसभर टेन्शन नाही आणि याचे कोणतेही नियम नाही. सकाळी आंघोळ झाल्यावर हा अध्याय वाचायचा आहे आणि हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय. याची छोटीशी पोथी घ्या किंवा गुरुचरित्रामधून याचे वाचन करा.